नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती आहे सध्या पेरणीची घाई सुरू आहे, थोडासा पाऊस पडलेला आहे. तर यावेळेस जेव्हा तुम्ही पेरणी करण्याचा विचार करता तेव्हा तुमची जी सोयाबीनची पेरणी आहे ती नक्कीच बेडवर करा, कारण की यावर्षी जर पाहिलं तर पावसाचा खंड असणार आहे आणि जास्तीचा पाऊसही असणार. या दोन्ही कंडिशनमध्ये BBF तंत्रज्ञान हे उत्कृष्ट आहे. त्यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की सर्व शेतकऱ्यांनी BBF तंत्रज्ञानाचा अवलंब नक्की करावा. तर BBF तंत्रज्ञान काय आहे? BBF म्हणजे काय? रुंद वरंबे सरी पद्धत. यामध्ये मोठे वरंबे असतात आणि त्याच्या दोन्ही साईडला सऱ्या केल्या जातात, जेणेकरून जेव्हा अतिवृष्टी होते जास्तीचं पावसाचं पाणी त्या सऱ्या वाटं त्या शेताच्या बाहेर जावं आणि जेव्हा पावसाचा खंड असेल तेव्हा ते पाणी जे काही मुरलेलं आहे वरंब्यावर ते तुमच्या पिकाला ॲटोमॅटिकली मिळतं. तर यासाठी तुम्ही रुंद वरंबा सरी पद्धत अवलंब करावी.